विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 10वी भूगोलमधील प्रश्न क्रमांक 6 अ कसा सोडवायचा. काही काही मुलांना हे जमत नाही, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपण एक एक्झाम्पल घेऊ जेणेकरून तुम्हाला समजेल. तर हे सॅम्पल पेपरमधील घेतलं आहे बोर्डाचा, तर ह्याच्यापेक्षा सिम्पल असतंय, मी बघितले स्वतःहून. आणि जर तुम्ही बोर्ड एक्झाम 2022 म्हणजे 22, 23, 24चे जरी प्रश्न पाहिले प्रश्न क्रमांक 6 मधले, तरी तुम्ही म्हणसाल की किती सोपे आहे.
तर सर्वात पहिला प्रश्न आहे, आलेखाचे वाचन करून त्यातील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर त्यातील सर्वात पहिला प्रश्न आहे, 1961 साली नागरीकरण किती टक्के झाले होते? तर किती सिंपल आहे बघा, 1961 साली 18% नागरीकरण झाले होते. त्यानंतर कोणत्या दशकात नागरीकरण सर्वाधिक होते? तर 1971 ते 1981च्या दरम्यान आपल्याला खूप जास्त फरक दिसतो, त्यामुळे ते उत्तर आहे.
तर तिसरा प्रश्न आहे, कोणत्या दशकात नागरीकरणाची वाढ अतिशय कमी होती? तर 1961 ते 1971 या दरम्यान 0.2 होती फक्त. तर त्यानंतर 1991 सालच्या नागरीकरणाची टक्केवारी किती आहे? तर 25.7 हे उत्तर आहे. त्यानंतर 1971 साली भारतात किती नागरीकरण झाले होते? तर 18.2. त्यानंतर रेषालेखाचा कल पाहता भारतातील नागरीकरणाबाबत तुम्ही कोणता निष्कर्ष काढाल? तर हे हळूहळू वाढत आहे असं काहीतरी लिहा. एकच मार्काचा प्रश्न आहे, तुमचे मार्क नाहीत कट होणार. त्यानंतर दुसरा सॅम्पल पेपर बघू. तर हा पण सराव परीक्षेचाच आहे. तर कोणत्या देशाचे सरासरी आयुर्मान जास्त आहे? ब्राझीलचे आहे, कारण 75 बघा किती मोठं आहे. तर त्यानंतर 1990 ते 2010 या दशकात भारतीय आयुर्मानात किती वाढ दिसते? तर ते वजाबाकी करून काढा. तुम्हाला जर कुठला डाऊट असेल तर कमेंटमध्ये मी सांगतो. तर तुम्ही पाहू शकता की किती जास्त सिंपल आहे हे. तर मी भूगोलवर एक मोठा व्हिडिओ बनवलेला आहे 10 ते 15 मिनिटाचा, तुम्ही प्लीज तो बघा. त्यात तुम्हाला सगळं काही मिळणार आहे. रिकाम्या जागा, योग्य जोड्या जुळवा, इम्पॉर्टंट भौगोलिक कारणे, इम्पॉर्टंट सविस्तर उत्तरे लिहा, हे सर्व एका व्हिडिओत मिळते. तर प्लीज तुम्ही चॅनलवर जाऊन बघा ते.